आवळ्याचं सीझन जायच्या आधी अशी चटपटीत अशी आवळ्याची भाजी करून बघा. तर इथे आवळे घेतले, स्वच्छ असे धुवून घेतले. त्यानंतर एका गंजात पाणी तापायला ठेवलं आहे. त्यानंतर त्यावरती चाळण घेतलेली आहे. चाळणीत आवळे उकळायला मांडले. आवळे छान तडकल्यासारखे झाले की काढून थंड करायचे आणि त्याच्या पाकळ्या अशा प्रकारे करून घ्यायच्या. त्यानंतर कढईत तेल घातलेलं आहे, थोडंसंच तेल घालायचं. त्यानंतर 1 चमचा राई, 1 चमचा मेथी घातलेली आहे आणि 1 चमचा कलौंजी घातलेली. छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण ज्या आवळ्याच्या पाकळ्या केलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या. त्यानंतर सुके मसाले घालून घ्यायचे. सगळ्यात पहिले मी हळद घातलेली आहे, तिखट, धने पावडर आणि गरम मसाला घातलेला आहे आणि मिक्स करून घेते आहे. त्यानंतर यात काळं मीठ, साधं मीठ ते पण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हिंग घातलेला आहे म्हणजे छान फ्लेवर येतो आणि सुगंध पण छान येतो. त्यानंतर इथे गूळ घातलेला आहे, तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा घालू शकता. तुमच्या क्वांटिटीनुसार घट्ट पातळ असं पाणी घालून घ्यायचं व्यवस्थित आणि छान उकळू द्यायचं 2-3 मिनटं आणि आपली भाजी रेडी झाली आहे.